जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांच्या हस्ते प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा वजा दोन घरकुलचे भूमिपूजन. Vainganga news live network, Dharmpal Kamble, जिल्हा प्रतिनिधी, चंद्रपूर. दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत जुनोना येथे शंभर दिवसीय कार्यक्रमांतर्गत प्रधानमंत्री आवास घरकुल योजना ग्रामीण टप्पा वजा दोन अंतर्गत भूमिपूजन कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे भूमिपूजन अधिकारी श्री विवेक जॉन्सन सर, मुख्य कार्यकारी अधिकारी जी प चंद्रपूर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला माननीय संगीता भांगरे मॅडम गटविकास अधिकारी प स चंद्रपूर, विवेक शेंडे सरपंच, किशोर कोडापे उपसरपंच, ग्रेसी रंगारी मॅडम विस्तार अधिकारी, नागेश पाल, तेलंग, काकडे अभियंता प स चंद्रपूर, ग्रामसेवक अविनाश चौधरी, नथ्थू औरासे व सर्व ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, शिक्षक, गावातील प्रतिष्ठित नागरिक, गावस्तरीय शासकीय अधिकारी व कर्मचारी, महिला महासंघाचे सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या उपस्थितीत भूमिपूजन कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विवेक जॉन्सन सर सीईओ जीप चंद्रपूर यांनी भूषविले तसेच गावकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संगीता भांगरे मॅडम गटविकास अधिकारी यांनी केले. माननीय विवेक शेंडे सरपंच यांनी मनोगत व्यक्त केले. पाहुण्यांचे स्वागत जीप उच्च प्राथमिक शाळामधील मुलींनी डान्सद्वारे करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन मा ज्योती लहामगे मॅडम मुख्याध्यापक जीप उच्च प्राथमिक शाळा जुनोना यांनी केले तसेच आभार प्रदर्शन अविनाश चौधरी ग्रामसेवक यांनी केले. कृपया चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करा.